जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, सी टी ई टी संदर्भात महत्त्वाची अपडेट आज आपल्या हाती आलेली आहे. ती म्हणजे अशी की आजच सी टी ई टीनं एक पब्लिक नोटीस पब्लिश केलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये सी टी ई टीनं परीक्षा दिनांकासंदर्भात आपल्याला ही पब्लिक नोटीस त्यांनी जारी केलेलं आहे. या पब्लिक नोटीसमध्ये नेमकं काय सांगण्यात आलं आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. पहा आता व्हिडिओ. हा विद्यार्थी मित्रांनो, सी टी ई टीद्वारे एक आपल्यासाठी महत्त्वाचं नोटिफिकेशन आलं आहे. पब्लिक नोटीस आहे, आजच हे पब्लिश झालं आहे. तारीख तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर तुमच्या, वीस नऊ दोन हजार चोवीसचं हे नोटिफिकेशन आहे. पहा, सी टी ई टीद्वारे महत्त्वाचं इन्फॉर्मेशन आपल्याला या नोट पब्लिक नोटीसमध्ये त्यांनी दिलेलं आहे. पहा काय सांगितलं आहे याच्यात, वाचून दाखवतो मी तुम्हाला. This is in continuation to this office letter number C B C C T E T December two thousand twenty four, number दिला आहे seven three two double three, dated thirteen September two thousand twenty four, wherein it was notified that the twenty eight twenty edition of C T E T is scheduled on first December. पा आता जी सी टी ई टीची जाहिरात निघाली आहे त्याची जी एक्झाम आहे कधी कधी कंडक्ट केली होती? एक डिसेंबरला. हे इथं दिसते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये सांगितलं आहे, एक December two thousand twenty four in one thirty six cities all over the country. पा संपूर्ण भारतामध्ये एकशे छत्तीस राज्यामध्ये सी टी ई टीची एक्झाम एक नो एक डिसेंबर दोन हजार चोवीसला घेण्याचं ठरवलं होतं. पुढं पहा या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलं आहे. Now due to administrative reasons the C T E T is rescheduled on fifteen December two thousand twenty four Sunday. म्हणजे पहा आपल्याला या पब्लिक नोटी नोटिफिकेशनमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे जी आपली सी टी ई टी परीक्षा होती ती एक डिसेंबरला घेण्यात आली होती, ठरवलं होतं. पण आता हीच एक्झाम पब्लिक पब आता या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलं आहे हीच एक्झाम आता पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे संडेला ही घेण्यात आलेली आहे. आता यामागचं कारण काय सांगितलं आहे पहा, इथं दिलं आहे तुम्हाला now due to administrative reason, म्हणजे प्रशासकीय कारण आपल्याला सी टी ई टीने इथं सांगितलेलं आहे. प्रशासकीय कारणामुळे आपली जी एक्झाम आहे सी टी ई टीची ती आता पंधरा डिसेंबरला होणार आहे. या अगोदर आपली सी टी ई टीची एक्झाम एक डिसेंबरला सांगण्यात आलेलं होतं. आता आपल्याला माहीत आहे the online application process is already started. आपल्याला माहीतच आहे सी टी ई टीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे. सुरुवात कधीपासून झालेली आहे दिसत आहे तुम्हाला सतरा नऊ दोन हजार चोवीस आणि लास्ट डेट तुम्हाला दिलेली आहे सोळा दहा म्हणजे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. The rest guidelines will remain same as mention in information bulletin. Director तुम्हाला सी टी ई टी तुम्हाला इथं दिसत आहे. म्हणजे आता ही सी टी ई टीनं आजच हे पब्लिक नोटीस आपल्याला सांगितलेलं आहे. हेच नोटिफिकेशन आता तुम्हाला हिंदीमध्ये पण इथं दिसत आहे स्क्रीनवर तुमच्या आणि आपण इंग्लिशमध्ये समजून सांगितलं आहे मी तुम्हाला. महत्त्वाचा भाग म्हणजे आता पंधरा डिसेंबरला आपली एक्झाम होणार आहे. पहिली आपली एक डिसेंबरला होणार होती. पहा विद्यार्थी मित्रांनो, सी टी ई टी आणि टी ई टी दोन्ही एक्झामचे ॲप्लिकेशन भरणं चालू आहे. दोन्ही एक्झामचा फायदा उचला, कारण सी टी ई टी ही exam K V S, N V S, army public school, E M R S या भरतीमध्ये आपल्याला सी टी ई टी मागितल्या जाते. आर्मी आर्मी पब्लिक स्कूलमध्ये C T E T manda is not mandatory, हे आपल्याला कंपल्सरी नाही. पण N V S, K V S आणि ई एम आर एस याच्यामध्ये आपल्याला सी टी ई टी हे मागते आणि याच्यामध्ये ब बारा ते पंधरा हजाराच्या दरम्यान दरवर्षी वॅकन्सी असतात. पण यावर्षी के व्ही एस आणि एन व्ही एसची ॲड आली नाही आणि नंतर आता ई एम आर एसची ॲड येणार आहे शिक्षकांची. नक्की नक्कीच याच्यासाठी चांगली तयारी करा आणि डिसेंबरमध्ये येणाऱ्या पंधरा डिसेंबरला आपली एक्झाम आहे, नक्कीच याचा फायदा उचला विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे आपल्या भावी शिक्षकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पोहोचवा आणि इतरांना ही माहिती द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आपला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.